भूमिपुत्र सत्याग्रही स्मारक समितीच्या वतीनं सालाबादप्रमाणे नाशिक गोदातीरी गौरी पटांगण येथे काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहातील सत्याग्रहींना अभिवादन करण्यासाठी अभिवादन सभेचं व सांस्कृतिक कार्यक्रमांचं दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजन करणे यासाठी मीटिंग व पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष, स्वागताध्यक्ष, सूत्रसंचालक, मुख्य निमंत्रक यांची निवड करणे याबाबत माहिती देण्यात आली. संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून आंबेडकरी चळवळीचे व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी वीस एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता नाशिक शासकीय विश्रामगृह येथे मागील वर्षाच्या अध्यक्षा लक्ष्मीताई ताटे व स्वागताध्यक्ष आदेशभाऊ पगारे यांच्या उपस्थितीत मीटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. चालू वर्षी दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या अभिवादन सभेसाठी अध्यक्ष, स्वागताध्यक्ष तसेच सूत्रसंचालक व मुख्य निमंत्रक यांच्या निवड करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी देणारे. याप्रसंगी मावळते अध्यक्ष लक्ष्मीकांत ताटे यांनी सदर मीटिंगमध्ये वरील पदांच्या नामावलीवरून दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस सत्याग्रह भूमी समिती खालीलप्रमाणे निवड करण्यात आल्याचं या ठिकाणी जाहीर करण्यात आलंय. याप्रसंगी दोन हजार पंचवीससाठी अध्यक्ष म्हणून बाळासाहेब शिंदे, स्वागताध्यक्ष दामोदर अण्णा पगारे, निमंत्रक म्हणून विवानंद काळे व मुख्य निमंत्रक कैलासजी तेलोरे व सनीकाका रोकडे यांची निवड या ठिकाणी करण्यात आली. याप्रसंगी सर्वानुमते समितीस जाहीर पाठिंबा देण्यात आला. याचप्रमाणे सर्व बैठकीस भीमसैनिक, सामाजिक बांधिलकी असणारे समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी आर पी I Athawale गटाचे प्रकाशजी लोंढे यांनीही या ठिकाणी त्यांच्या कार्यक्रमानिमित्त भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच ज्येष्ठ पदाधिकारी व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे ही मीटिंग अगदी खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. याप्रसंगी अशोक भाऊ दिवे, लक्ष्मीताई ताटे, आश आदेश पगारे, बिपिन कटारे, अण्णा साहेब कटारे, दीपचंद दोंदे, संजय साबळे, प्रकाशजी लोंढे, पंडित नेटावणे, वंदना काळे, विनोद दोंदे, काकळी साहेब, मिलिंद हाटे, प्रकाश पगारे, विजय वाहुळ, विवेक तांबे, दीपक न भाई नन्नवरे, सनी काका रोकडे, कविता देवानंद तेजाळे, संजय गवारे, लहुजी पेटकर, अनिल आठवले, दीपक भंडारे, प्रकाश खडसे, दिलीप चंद्र मोरे आदी मान्यवर, त्याचबरोबर असंख्य भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या माध्यमातून याप्रसंगी मीटिंगसाठी उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिकमधील काळाराम मंदिर सत्याग्रहाच्या दोन मार्च या दिवशी जे कार्यक्रम होतो, हा गौरी पटांगण या ठिकाणी दोन मार्चला भव्य दिव्य अशा स्वरूपाचा हा दोन मार्चचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी समस्त <clears throat> बौद्ध बांधव आणि सर्व पक्षीय भीमसैनिक या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये एक पायंडा आहे की प्रत्येक वर्षी नवीन नवीन कार्यकर्त्याला या अध्यक्षपदाची संधी दिली पाहिजे. म्हणून यावर्षी नाशिक जिल्ह्यातील समाजाचे सर्व गोल क्लब येथे मीटिंग होऊन या ठिकाणी समाज भूषण म्हणजे बाळासाहेब शिंदे यांची अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे. त्याचप्रमाणे स्वागत अध्यक्ष म्हणून विनायक अण्णा पगारे यांची देखील नियुक्ती झालेली आहे आणि सूत्रसंचालन म्हणून विवानंद आप्पा काळे यांची देखील सर्वानुमते नियुक्ती करण्यात आलेली आहे. मुख्य निमंत्रक म्हणून समाजातील सनीबाई रोकडे, त्याचप्रमाणे तेलुरेजी आणि अजयजी पगारे या अनेक नेत्यांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी आमच्यावर जी जबाबदारी आपण सर्व समाजाने टाकली ती आम्ही नक्कीच पार पाडू असं तुम्हाला समितीचा एक सूत्रसंचालन करणाऱ्या या नात्यानं मी आपल्याला ग्वाही देतो आणि हजारोच्या लाखोच्या संख्येने उपस्थित राहा असं आवाहन करतो.
अभिवादन सभेच्या आज दोन मार्चची खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज गेस्ट हाऊस इथे मीटिंग संपन्न झालेली आहे आणि या मीटिंगमध्ये सर्व ज्येष्ठ तोलामोलाचे भीम सैनिक सर्वांच्या अध्यक्षतेखाली, म्हणजे मला जरी अध्यक्ष केला असेल पण माझ्यापेक्षा सर्व ज्येष्ठ आहे, त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली बाळासाहेब शिंदे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे आणि दामोदर पगारे यांची स्वागत अध्यक्षपदी अण्णाची निवड करण्यात आलेली आहे.
भिवानंद काळे, भिवानंद.
भिवानंद आप्पा काळे यांची सूत्रसंचालक म्हणून निवड करण्यात आलेली आहे. कैलास तेलुरे हे मुख्य निमंत्रक म्हणून आणि सनीबाई रोकडे मुख्य निमंत्रक म्हणून यांची निवड करण्यात आली. हे सर्वांच्या निवड झाल्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करण्यात आलेलं आहे. जय भीम, जय
दोन मार्च एकोणावीसशे तीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली व तसेच दादासाहेब गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाची सुरुवात झाली. सतत पाच वर्ष हा सत्याग्रह चालला. या सत्याग्रह सत्याग्रहामध्ये ज्या ज्या सत्याग्रहींनी झुंज दिली त्या सर्व सत्याग्रहींना अभिवादन करण्यासाठी सालाबादाप्रमाणे याही वर्षी दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी गौरी पटांगण पंचवटी नाशिक येथे अभिवादन सभेचं व सांस्कृतिक कार्यक्रमाचं या ठिकाणी भूमिपुत्र सत्याग्रह स्मारक समितीच्या नाशिक जिल्ह्याच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी मी नाशिक जिल्ह्याच्या सर्व फुले आंबेडकरी जनतेला विनम्र अभिवादन करतो की आपण या ठिकाणी या सर्व सत्याग्रहींना अभिवादन करण्यासाठी या अभिवादन सभेत व सांस्कृतिक कार्यक्रम
सालाबाद प्रमाणे दोन मार्च काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
दरवर्षी मोठ्या उत्साहात काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह अभिवादन सभा ही होत असते. यावर्षी अभिवादन सभा ही ऐतिहासिक असणार आहे. नाशिकचं भूषण, समाजभूषण, आमचे मार्गदर्शक बाळासाहेबजी शिंदे साहेब यांना या ठिकाणी अध्यक्षपदी सर्वानुमते निवड झालेली आहे. आणि सदैव चळवळीत आंदोलन असो, मोर्चे असो, प्रत्येक भीमसैनिकाशी वागणी बोलणी आणि सर्वांना सहकार्य करणारे आपलं युवा नेतृत्व दामोदर अण्णा पगारे यांची या ठिकाणी स्वागत अध्यक्षपदी, म्हणजे महाराष्ट्रातून जे जे कार्यकर्ते अभिवादन सभेसाठी येतील त्या सर्वांचं स्वागत अध्यक्ष कर स्वागत करण्यासाठी स्वागत अध्यक्ष म्हणून दामोदर अण्णा पगारे यांची सर्वानुमते निवड करण्यात आलेली आहे. सर्वांचे लाडके नेते दरवर्षी काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहात अग्रेसर प्रमाणे आपली भूमिका मांडत असतात. भिवानंद आप्पा काळे यांचं सूत्रसंचालन म्हणून, त्यानंतर निमंत्रक आम्ही सर्व भीमसैनिक आहोतच, लक्ष्मीताई ताठे असतील, आदेशभाऊ पगारे असतील, नेटवटे साहेब असतील, नाना असतील, दोंदे नाना, म्हणजे सर्व भीमसैनिकांचे परिश्रम नेहमी हे दोन मार्चच्या कार्यक्रमाला लाग लाभत असतात. दोन मार्च दोन हजार पंचवीस ला ऐतिहासिक अशी सभा ही गंगे गौरी पटांगण येथे होणार आहे.
गौरी पटांगण.
या सभेचे साक्षीदार होण्यासाठी समक्ष समस्त नाशिक जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रातून लोक आणण्याची जबाबदारी व त्यांच्यापर्यंत मेसेज कळवण्याची जबाबदारी, प्रचार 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 प्रसार कसा जोरदार होईल याची जबाबदारी आम्ही सर्व भीमसैनिकांनी घेतली आहे. आणि आज आजपासूनच आम्ही कामाला लागलो आहोत. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक जेही असतील त्यांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत. तो देखील प्रबोधनात्मक कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर ऐतिहासिक ऐतिहासिक सभेत विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजिले आयोजिले आहेत. तर सर्वांना विनंती आहे की या अभिवादन सभेत आपण आपल्या परिवारासह, आपल्या मित्र परिवारासह सर्व भीमसैनिकांनी जसे आंदोलन मोर्चात आवाज दिल्यावर सर्व एकत्रित होतात असे आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. या ठिकाणी खरंच नाशिकला भूषण लाभलं आहे की आपल्याला अध्यक्ष व स्वागत अध्यक्ष व सर्व टीम ही इतकी मजबूत भेटलेली आहे की नाशिक जिल्हा हा खरंच भीमाचा बालेकिल्ला आहे. या माध्यमातून ते घडून आणतील व त्यांच्यासोबत आम्ही स्वतः सगळीकडे प्रचार यंत्रणेत सहभागी हो ही विनंती आणि सर्वांनी या सभेत साक्षीदार होण्यासाठी यावे ही सर्व तमाम जनतेस विनंती. या अध्यक्षांना विनंती करतो यांनी थोडक्यात मनोगत आणि स्वागत अध्यक्षांनी थोडक्यात मांडावे, जेणेकरून या महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील जनतेला दोन मार्च साहेब महत्व.